राजकीय कदममध्ये आपलं स्वागत आहे. सध्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी असलेला लढा आणि तो लढा देत असताना सुरेश अण्णा धस यांचा प्रामाणिकपणा, गांधीगिरी ही आपल्या Maharashtra ला पाहायला मिळते. मात्र सुरेश अण्णा धस यांचा नेमका परिचय काय, सुरेश अण्णा नेमके आहेत कोण, ते माजी मंत्री आहेत का, ते माजी सरपंच आहेत का, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत का, हे असे अनेक प्रश्न Maharashtra ला पडलेले आहेत. सुरेश अण्णा धस मूळतः माजी महसूल मदतकार्य, भूकंप पुनर्वसन, सहकार व पणन व रसोद्योग आणि जलसंधारण रोजगार हमी योजनेचे माजी मंत्री आहेत. अण्णांचा जन्म दोन फेब्रुवारी एकोणीसशे सत्तर रोजी झाला. त्यांचं शिक्षण अण्णांचं बी ए झालेलं आहे आणि मुळातच शेतकरी कुटुंबातील अण्णा हे राष्ट्रवादी congress, भाजपा, congress या विविध पक्षामधून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. त्यांचा मतदारसंघ आहे ashti, पाटोदा, शिरूर, कासार म्हणजेच जी beed जिल्ह्यातला हा मतदारसंघ. अण्णांचं मूळ गाव आहे जामगाव, तालुका ashti, जिल्हा beed. आणि मुळातच एकोणीसशे नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव या कालावधीमध्ये अण्णा हे कला ashti येथील कला वाणिज्य महाविद्यालयाचे सदस्य होते. एकोणीसशे ब्याण्णव साली अण्णा जामगावच्या आपल्या गावच्या ग्रामपंचायतीचे सरपंच झाले. एकोणीसशे शहाण्णव साली ashti तालुका दूध संघाचे अण्णा संचालक झाले. एकोणीसशे सत्त्याण्णव ला अण्णा जिल्हा परिषद सदस्य झाले आणि बीडच्या जिल्हा परिषदेचे अण्णा उपाध्यक्ष झाले. एकोणीसशे नव्याण्णव ला लोकांच्या आग्रहास्तव भारतीय जनता पार्टीमधून निवडणुकीस उभे राहिले आणि त्यांना चौसष्ट हजार पाचशे अठ्ठावन्न इतकी मते मिळाली आणि अण्णा विजय झाले. दोन हजार चार साली भारतीय जनता पार्टीमधून पुन्हा एकदा सुरेश रामचंद्र धस म्हणजेच अण्णा हे निवडणुकीला उभे राहिले. त्यांना ब्याण्णव हजार दोनशे नऊ इतकी मते मिळाली आणि पुन्हा विजय झाले. दोन हजार नऊच्या निवडणुकीला राष्ट्रवादी congress पक्षामधून अण्णा पुन्हा एकदा उभे राहिले. त्यांना एक लाख अठरा हजार दोनशे सत्याहत्तर इतकी मतं मिळाली आणि अण्णा राष्ट्रवादीमधून आमदार झाले. दोन हजार चौदा साली अण्णांचा राष्ट्रवादीमधून पराभव झाला. त्यावेळेला अण्णांना एक लाख तेरा हजार नऊशे एकावन्न मतं मिळाली. तरी सुद्धा अण्णा कधी खचले नाहीत. मात्र पुन्हा दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या कालावधीच्या मधल्या गॅपमध्ये भारतीय जनता पार्टीने अण्णांचा राजकारणातला अभ्यास, राजकारणातला अनुभव पाहता अण्णांना विधान परिषदेत घेतलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीमधून सुरेश रामचंद्र धस म्हणजेच अण्णांना एक लाख चाळीस हजार पाचशे सात इतकी मते मिळाली आणि अण्णा दोन हजार चोवीस मध्ये आमदार झाले. दोन हजार दोन साली अण्णा हे ashti दूध संघाचे अध्यक्ष होते. दोन हजार पाच साली Maharashtra राज्य सहकारी दूध संघाचे महानंदा त्या संचालकपदावर अण्णांची नियुक्ती झाली. दोन हजार दहा साली Maharashtra राज्य सहकारी दूध संघ मर्यादित महानंदा इथंही त्यांची पुन्हा एकदा निवड झाली. दोन हजार दहा साली पुन्हा एकदा Maharashtra विधानमंडळ अनुसूचित जाती जमाती कल्याण समितीच्या अध्यक्षपदी अण्णा फेरनिवड झाली आणि Maharashtra राज्य दूध महासंघ जो आहे मुंबईचा महानंदा, त्यालाही अण्णांची अध्यक्षपदी निवड झाली. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातला विद्यार्थी दशेतला माणूस, शेतकरी कुटुंबातला माणूस, हे माजी आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, माजी सरपंच आहेत आणि विद्यार्थी दशेतही ते राजकारणामध्ये त्यांचा मोठा दबदबा होता. सध्या संतोष देशमुख यांच्या खून खटल्यामध्ये अण्णा ही निरपेक्ष भूमिका बजावत आहेत. मात्र अण्णांचा नेमका परिचय काय म्हणून हा व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत प्रसिद्ध करतोय. आणि एक सामाजिक स्तरावर अनेक टीका होत असताना अण्णा नावाचा माणूस काय, एक सरपंच एका सरपंचाच्या खून खटल्याविरोधात न्याय मागतोय आणि अनेक मंत्रिपद अण्णांनी यापूर्वी घेतलेले आहेत, अनेक पदावर राहिलेले आहेत, जिल्हा परिषद पदही त्यांनी भोगलेलं आहे. हा न्याय देशमुखांच्या मुलांच्या भविष्यासाठी आणि अशी निर्घृण हत्या होऊ नये यासाठी आहे. rajkiykatha या युट्यूबवर हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.